कोल्हापूरच्या हात कनंगले तालुक्यातील आळते येथे मदरसामध्ये शिक्षण घेत असलेल्या बिहार मधील अल्पवीन विद्यार्थ्याचा त्याच्याच सहकार्याने विजेचा शॉक देऊन हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली फैजान नजीम असं या मृत अकरा वर्षीय परप्रांतीय मुलाचं नाव असून या प्रकरणी एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे मदरसामधून बाहेर पडून आपल्याला सुट्टी मिळावी यासाठी आपण फैजान नजीमचा खून केल्याची कबुली संशयित मुलांनी पोलिसांना दिली आहे हात कनंगले पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल नोंद करण्यात आला असून संशयित विद्यार्थ्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे पुढील तपास पोलीस करत आहे घटले होते सांगा ये बच्चे का नाम फैज़ान है बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना साढ़े ग्यारह बजे रात में हुई है और सुबह जब नमाज़ के लिए उठाने गए जब पता चला है बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है बच्चों ने कबूल किया तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला स्टॉप को मदरसे में रहने वाले बच्चों को सबसे पहले पुलिस को खबर दी है खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दी है हाँ उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में उसको घर जाना था तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे चला जाऊँ का है? ये भी बच्चा बिहार का रहने वाला है मेरा नाम हो निजामिया मदरसा या मदरसे मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते त्या ठिकाणी दिनांक पंधरा सहा पंचवीस रोजी बावीस ते, ते बावीस पंच्याऐंशी तेवीसच्या ते ते च्या दरम्यान यातील फैजान नजीम या वयवर्ष अकरा राहणार आत्मज नजीम वार्ड नंबर दोन गमहरिया पंचायत बगडहरा अछल जोकाहाट बगदरा अरारिया बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथे शिक्षणासाठी होता त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम वयवर्ष चौदा या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं त्याचं एक असं होतं की या मदर्सेमध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदत संबंध पडला की आपल्याला हेतू सोडतील या अपेक्षेनं त्यांनी दुर्ग मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉप दिला आणि त्याचा एक दिलेला आहे आणि त्याबद्दल आपण ईडीआर दाखल केला होता त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस अमिक पंचवीस त्याच्यात चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून बाहेर जायचं या उद्देशानं त्याला मारलेलं आहे अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा न्यूज मराठी 24 फोर बाय सेवन नवा भारत नवा विचार